तुम्ही ते ते दोन नगरसेवक कसे सपोर्ट करत होते? बर, बावीस दिवसानंतर ह्याला सुचलं सरेंडर व्हायला. हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला असता तो. बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला. आज तिथला लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं. तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यामुळे तुम्ही सरेंडर व्हायचं. आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही. तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे.
असे तुम्ही म्हणताय की त्या खंडणीच्या गुन्ह्यात त्याला आरोपी केलेला आहे कराडला,
एक दोन मुद्दे फक्त संभाजीराजेंची तपासणी.
नाही
पण अजूनही मुख्य जो गुन्हा आहे, अशी माहिती पण मिळते की मुख्य गुन्हा जो हत्येचा आहे त्याबाबत चौकशी होत नाहीये, फक्त गुन्हा जो दाखल आहे खंडणीचा त्याच्या बाबतीत चौकशी होते. मग हे सगळं प्रकरण कुठेतरी भरकटलं जाते का हत्येपासून?
नाही नाही म्हणून मी तीच मागणी केली. आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं, कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये. हा सात जे आरोपी आहेत त्यातले जे चार अटक आहेत ती फरार आहेत अजून. हा, तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा मोरके आहे, त्यांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे, ते सगळे इन्व्हेस्टिगेशन मध्ये बाहेर येईलच. आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे आहेत त्याच्या नावाने, किती गुन्हे आहेत? चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत. आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्ड सुद्धा शासन त्याला संरक्षण देते. हे काय ते याच्यात गडबड गडबड सगळं घोटाळा आहे. आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना गुण खुनाच्या नावाखाली त्यांना तो गुन्हा त्याच्यावर तो ती त्याला मी कलम जे काय असेल कलम ते त्याच्यात लागणं गरजेचं आहे.
नऊ डिसेंबरला राजे सगळी घटना नऊ डिसेंबरला सगळी घटना होते. त्याच्यानंतर अनेक फोटो उज्जैनचे असतील किंवा पुण्यातलं शेवटचं लोकेशन आहे हे वाल्मिक कराडचं येतं. आज दुपारी बारा वाजता वाल्मिक कराड एक व्हिडिओ जाहीर करतो, ज्याच्यामध्ये ते स्वतः सांगतात की मी पाषाणला सीआयडी ऑफिसमध्ये शरण येणार, सरेंडर करणार आहे. कुठेतरी हा सगळा एक प्लॅटिंग प्लॅनिंग आणि प्लॉटिंगचा वाटत नाही का तुम्हाला?
आणि हंड्रेड पर्सेंट तो एक काहीतरी हा प्लॅन आहे. म्हणजे एवढे दिवस सरेंडर व्हायला का लावले मग? तुमचं मन एवढं स्वच्छ होतं ना, तुमच्या तुम्ही ह्या ह्या ह्याच्यात नाहीच आहे ना, पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पाहिजे होतं. आज तुमच्यावर प्रेशर आलं. आणि माझा उलटा प्रश्न आहे, धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिजे. काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर, म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हा प्रश्नचिन्ह येतो. एवढे दिवस मग का गप्प बसला होता? म्हणजे तिकडनं काही निरोप आला का धनंजय मुंडेंच्याकडनं यायला वाल्मिक कराडला की तू बाबा तू सरेंडर हो, नाही तर तुझी सगळी अडचण आहे. आणि पुण्यातच आहे तीन दिवस, तिथं अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या मंदिराला जाऊन दर्शन घेऊन आलाय. त्याचे नगरसेवक सुद्धा मध्ये येत होतं तिथं, कुठल्या तरी इथल्या कुठल्या तरी हॉस्पिटल तो ऍडमिट होता इथं. एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सीआयडीला साप पकडता आलं नाही त्यांना.
ह्याच्यामध्ये निश्चित काय ती दडलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला पाहिजे. ह्याचं स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय.
शरण येण्याच्या आधी जो व्हिडिओ त्यांनी दिलेला, त्यात त्यांनी म्हटलंय का खोटा गुन्हा दाखल आहे आणि माझ्यावर जे काही गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा आहे.
साध हे बोलण्याची पद्धत आहे ना. मग एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना, मग अगोदरच का सरेंडर झाला नाही? एवढे बावीस दिवस कशाला लावले? एवढे बावीस दिवस का लावले? म्हणजे ह्याच्यात काहीतरी निश्चित गडबड आहे, ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे, तिथं मोका लावणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपलं आता मला काय, मी खंडणीच्या गुन्ह्याच्या ह्याच्यात मी सरेंडर झालोय, आता मला बेल मिळावी असं नाही चालणार. आणि कुठलाही महाराष्ट्रातला जनता एवढा आक्रोश निर्माण झालाय, कोणी सहन करणार नाहीये.
राजे
एवढा एवढा संघटित गुन्हेगारी बीडला वाढले. एक एका वेळी तर बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे. क्रांतिसिंग नाना पाटील हे सांगलीचे, तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा, ती बहुजन समाजाच्या पुरोगामीच्या विचाराचं हे बीड आहे. तिथं स्वतः क्रांतिसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आहेत. आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे? आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, तुमच्याकडे अधिकार आहे, तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्हाला खऱ्या अर्थाने बीड बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या आणि पहिले त्या मोका लावा त्या वाल्मिक कराडवर.
राजे, मुख्यमंत्री म्हणले विधान
राजे तुम्ही पालकमंत्री पद
आणि आणि जे बा आणि ते तीन लोक सुद्धा जे दोषी आहेत ते कुठं पळाले त्यांच्यावर सुद्धा नाही काय, ते सुद्धा बसलेत पुण्यात.
मुख्यमंत्री विधानसभेत म्हणाले आम्ही कडक कारवाई करू, न्यायालयीन चौकशी करू. सगळा प्रकार झाला, मात्र मुख्यमंत्री पण वाट बघत होते का मग धनंजय मुंडे येऊन भेटतील, मला काही सांगतील, मग आपण त्याला अटक करू.
आता
मुख्यमंत्र्यांची म्हणजे ही नव्हती का कारवाई करण्याची इच्छा?
नाही नाही मुख्य मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत, स्वतः वकील आहेत, अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे. म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पाहिजेत. आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना. कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला, धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आहे. आणि लगेच आज सरेंडर, त्याचं क्रमांकच बघा ना, एक दोन तीन चार पाच, लगेच सरेंडर आज.
तुम्ही मुख्यमंत्र्यांवर
आणि आज सकाळी त्यांचे दीडशे दोनशे समर्थक येतात, त्यांना मेसेज जातो शरण येणार आहे, पोलिसांना कळत नाही, सीआयडी ला कळत नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळत नाही. हे अपयश कुणाचं आहे मग?
नाही, मला सुद्धा मला सुद्धा मला सुद्धा आश्चर्य वाटलं का मी मगाशी तिथनंच क्रॉस झालो सीआयडीच्या इथनं, मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं.
चौकशीचा पास झाला
मी सुद्धा म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी, आणि नंतर दुसऱ्या मिनिटात बघतो की शरण आले. आणि काल त्यांची बैठक, मीटिंग, काय काय सगळं चालू आहे सगळ्या गोष्टी. हे तीन दिवस पुण्यात आहेत, तीन दिवस पुण्यात आणि सीआयडीला कळालं नाही.
राजे
ती म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला की किती मोठं फेल्युअर आहे, मग हे फ्लॉ आहे हा.
राजे तुम्ही पालकमंत्री पदाचा विषय काढला म्हणून हा प्रश्न, मुख्यमंत्र्यांवर देखील दाखवलं. सुरेश धस MUMBAI त बोलताना असं म्हणते की बीड जिल्ह्याचं पालकत्व म्हणजे पालकमंत्री पद फडणवीसांनी स्वीकारा.
हे बघा, कोणीही घ्यावं, कोणी तिथं पालकमंत्री व्हावं, मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं, पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळवून द्यायचा असेल, धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही. आणि जर काय मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालक पालकमंत्रीचं तिथं म्हणजे पद घेतलं तर आम्ही काय आम्ही त्याला स्वागतच करू.
त्याच्यामध्ये कुठे शह काटशा अर्थ राजकारण सुरू आहे असं मला वाटतं.
काय म्हटलं?
शह काटशा अर्थ राजकारण सुरू आहे काय वेगवेगळ्या या दोन तीन पक्षांमध्ये, कारण एका बाजूला गुन्हा इतका गंभीर घडतो आणि त्याच्या आसपास घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या निश्चितपणे काहीतरी संशय निर्माण करणाऱ्या आहेत. मग दोघांना मंत्रिपद मिळतंय, मग मला मिळत नाही म्हणून मी काहीतरी बाहेर काढतोय, मग त्याला कुठेतरी हे सगळं.
नाही, पण नाही, मला असं वाटतं की ह्या राजकारणाच्या पलीकडचे ह्या सगळे विषय झालेले आहेत. तुम्ही जर बीडचा आक्रोश, लोक जनतेचा आक्रोश पाहिला, तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते. म्हणजे अजित पवार गटातले होते, तिथं शरद पवार गटातले होते, सगळ्या पक्षातले सगळे आलेले, सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते. म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये ह्याच्यासाठी सगळ्यांचा एकसंघ निर्माण झालेला आहे. पण नुसतं एकसंघ सगळे एकत्र येऊन होणार नाही, त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा तिथे अँगल पाहिजे.
धनंजय धनंजय मुंडे
आणि ठराविक लोक म्हणतात जातीवळण द्यायला लागलेत, पण ते जातीवळणचा ह्याच्यात काही विषय नाहीत. अनेक लोक वंजारी समाजाचे सुद्धा तिथं उपस्थित होते. त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला आणि ते त्याला त्याचा खून केला. म्हणून ह्याच्यात जातीवळण आणि किंवा राजकीय वळण देण्याचा काही काही गरज नाही.
धनंजय मुंडेंच्या विरोधात पिटिशन देखील दाखल करण्यात आलं की त्यांना मंत्रिपदावर राहू नये, कारण मंत्रिपदावर जर ते असतील तर या सगळ्या प्रकरणाचा योग्य तपास होणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं, मंत्रिपदावर राजीनामा धनंजय मुंडेंनी द्यायला पाहिजे का?
नाही, द्यायलाच पाहिजे. त्यांनी मुख्यमंत्री, त्यांनी मंत्री, त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखाला तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही. हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे. हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती, मी सारखं मागणी करा आणि सगळे आता मागणी करायला लागले. ते नाही, स्वतः त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही, ते क्लिअर येत नाही ह्याच्यात, तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही.
या सीआयडीच्या गाडीमध्ये त्या एक दोन मोबाईल सापडले, एका मोबाईलमध्ये एक मोठ्या नेत्याचा फोन आला असं सीआयडीचं म्हणणं आहे, त्या नेत्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे का?
व्हायला पाहिजे ना. आता जे इन्व्हेस्टिगेशन मधनं जे काही बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कोण असतील त्याच्यावर असतील ते, मला मला त्याच्यावर मी काही भाष्य करणं उचित नाही, कारण का नेमकं जसं तुम्ही सांगताय मी ऐकतो, पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय बाहेर येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल.
माझे समर्थक आले ते म्हणजे ओबीसी आहे म्हणून टार्गेट केलं जातंय, त्याला जातीय रंग देण्यात येतोय, डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे.
नाही नाही चुकीचं आहे ना, एकदम एकदम चुकीचं आहे. हा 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 डायव्हर्ट करण्याचा अनेक लोक करायला लागलेत सुद्धा. इथं कुठेही जातीचा विषय नाही, इथं कुठेही धर्माचा विषय नाही, इथं खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय. ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे ते कोणाला बघवणार नाही. आज दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला असता मी त्यांच्या बाजूने उभा राहिलो असतो. आणि शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जातीवळण म्हणत असेल, हे चुकीचं आहे. आज मला सांगा, आज तो संतोष देशमुख कोणासाठी वाचवायला गेलो? तो दलित समाजाचाच होता ना, तो काय मराठा समाजातून गेला होता का तो? नाही. माणुसकीची हत्या केलेली आहे.
अजून वाल्मिक कराड आहे, सगळं खंडणी घेणाऱ्या लोकांचा आका आहे असं काहीतरी म्हणतायत सुरेश आणि त्यांचा म्हणजे त्यांचा जो पाठिंबा आहे तो धनंजय मुंडे नाही, त्यामुळे धनंजय मुंडे सुद्धा या सगळ्या चौकशीमध्ये त्यांची चौकशी व्हावं असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, तो लांबचा टप्पा आहे, ते त्याच्यावर आपण आज काही भाष्य करू शकत नाही. सगळ्यात पहिलं महत्वाचं काय, मोरक्या कोण आहे? हा सात या आरोपींचा मोरक्या हा वाल्मिक कराड आहे. हे सामान्य सामान्य माणूस सुद्धा सांगेल, त्याचा फोन सुद्धा झालेले ते सुद्धा बाहेर येईलच, आणि म्हणून त्याच्यावर मोका लावणं गरजेचं आहे. हा, त्याचा आश्रयदाता कोण आहे या वाल्मिक कराडचा? ते धनंजय मुंडेच आहेत. आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळच आहे, त्यांच्या अनेक व्यवहारात ते भागीदारी आहेत. त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार की अनेक व्यवहारात त्यांना वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे वाल्मिक कराडला. वटमुक्त्यार पत्र कोणाला दिलं जातं? जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे, जो जवळच आहे, त्याच्याकडे धनंजय मुंडेंचं वटमुक्त्यार पत्र आहे. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्याचे त्यांचे कनेक्शन्स आहेत, आणि या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पाहिजे. ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा ह्या मोरक्याला ज्यांनी ह्या हे जर तुम्ही सगळं जर बघितलं असेल, बरं मला एक सांगा, वाल्मिक कराडचं नाव मुख्यमंत्र्यांनी का घेतलं? विधानसभेच्या पटलावर घेतलं ना, आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगोदर त्याच्या बरोबर खंडणीचा गुन्हा त्या वाल्मिक कराडवर टाकलेला आहे. ही लिंक ठेवूनच बोलले ना. मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे.
आणि ते म्हणूनच म्हटले ना मोका लावणार ह्या सगळ्या आरोपींना, लावून टाका मग मोका, हीच मागणी आहे.
एवढा प्लॅन करेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी का ऍक्शन घेतली नाही असं वाटतं?
आता ते त्यांनीच ते तेच त्यांनी आज पहिल्यांदा माझी सुरुवातच मी केली, बावीस दिवस हा माणूस सापडत नाही.
म्हणून धनंजय म्हणजे आता सीआयडीने
हा बावीस दिवसानंतर ते त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आहे आणि सीआयडी ला कळत नाही की तो पुण्यात आहे. तो डायरेक्ट ओपनली तिथं दर्शनाला जाऊन येतो स्वामी समर्थ मंदिरात अक्कलकोटला, इथल्या हॉस्पिटल ऍडमिट आहे. हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा काय सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला, तो इथं आमच्याकडे ऍडमिट आहे. त्याच्या त्याच्याजवळ दोन नगरसेवक आहेत, त्यांनी का सांगितलं नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला? आणि काल ह्यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडेंची, या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहित पाहिजे. आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं की तुम्ही नुसतं सांत्वन करून आला असं नाही चालणार. तुमच्या पक्षातला तो आमदार आहे, त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे कोण आहे त्याचा मोरक्या हा आहे वाल्मिक कराड, आणि वाल्मिक कराडचा जिवलग मित्र म्हणजे धनंजय मुंडे. मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात, आज का बोलत बोलत नाही त्या विषयावर? त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. नेहमी मीडियाच्या समोर परखड बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांचं, आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही सगळ्यांना.
राज्यपालांना तुम्ही स्वतः पत्र लिहिलं होतं, तुम्ही जी मागणी करताय मोका कारवाईची किंवा इतर ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात का? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही देखील पहिल्या दिवसापासून लक्ष ठेवून मुख्यमंत्र्यांनी अनेक स्टेटमेंट दिले विधानसभेत ऑन रेकॉर्ड भाषणात, पण या प्रकरणी तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन.
नाही, निश्चित घेणार आहे मी, लवकरच घेणार आहे. पण त्याचबरोबर राज्यपालांची सुद्धा मी भेट घेणार आहे, कारण का हे सगळं जे अस्थिर वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालायला पाहिजे. ते राज्याचे प्रमुख आहेत.